नवापूर तालुक्यात ऐन सणासुदीला शिधावाटप केंद्रात निकृष्ट दर्जाचे गहू, तांदूळ. गोरगरिबांच्या रेशनिंग धान्याबद्दल पुरवठा निरीक्षक, गोदामपाल हे अनभिज्ञ कसे? नंदुरबार जिल्हा मानव विकास निर्देशांकात महाराष्ट्र राज्यातून सर्वात खाली आहे. नंदुरबार दरडोई उत्पन्न प्रगत जिल्ह्यांच्या तुलनेनं कमी असून कुपोषणाचा डाग जिल्ह्याला लागला. त्यात कुपोषण कमी करण्यासाठी शासनानं अन्न सुरक्षा कायदा अंतर्गत अंत्योदय अन्न ही हजारो कोटी रुपयांची योजना नंदुरबार जिल्ह्यात आणली. त्यातील शिधा वाटप केंद्रात मोफत रेशनिंग धान्य देण्याची महत्वाकांक्षी योजना सुरू केली. परंतु काही अधिकाऱ्यांचं नाकर्तेपणा व रेशनिंग चोर धान्य माफिया यांच्यामुळं गोरगरीब जनता रेशनिंग धान्यापासून वंचित तर राहावी लागते. परंतु नवापूर तालुक्यातील शिधावाटप केंद्रात अत्यंत निकृष्ट दर्जाची शिधा मिळते. त्यामुळे सामान्य लोकांच्या हक्काचं उल्लंघन होतंय. निकृष्ट दर्जाचं अन्न खावं लागतंय. रेशन कार्डावर गहू व तांदूळ अत्यंत निकृष्ट दर्जाचे मिळत असून त्यात दगड, जाळी सदृश शाळ्या पडलेले, सडलेले, कणीदार तांदूळ व गहू ऐन सणासुदीच्या वेळी मिळतात. शिधावाटप केंद्रांना दर महिन्याला भेट देणं हे बंधनकारक असताना पुरवठा निरीक्षकांचा कानाडोळा होत असल्याचं दिसून येतं. शिधावाटप केंद्रात ग्राहकांना पूर्णपणे शिधावाटप होते की नाही हे बघणं पुरवठा निरीक्षकांचं कर्तव्य आहे, हे नाकारू शकत नाही. नवापूर शहर व तालुक्यातील शिधावाटप केंद्रात निकृष्ट दर्जाचे गहू व तांदूळ ग्राहकांना भेटत असल्यानं ग्राहक शिधा न खाता तालुक्यातील खुल्या बाजारात विकतात. खाण्यायोग्य गहू व तांदूळ अगर मिळणार तेव्हाच ग्राहक शिधा खाईल, अन्यथा खुले बाजार विकून मोकळा होतोय. खुल्या बाजारात आडत धान्य परवानाधारक रेशनिंग धान्याची खरेदी करून चढ्या भावाने विकतात. नवापूर तालुक्यात शहरात खेडोपाडी मिळणाऱ्या रेशनिंग धान्यांची परस्पर विल्हेवाट लावणारी टोळी तालुक्यात सक्रिय आहे. काही शिधावाटप केंद्रांचं दुकानदारच रेशनिंग धान्यांची काळाबाजारी करत असल्याचं तालुक्यात बोललं जाते. काही शिधावाटप केंद्रात दलाल सक्रिय असून 5 ते 6 पोती गहू व तांदूळ परस्पर खुल्या बाजारात चढ्या भावाने विकून गोरगरिबांच्या शिधा खाऊन बोक्यासारखे गब्बर होतात. पुरवठा निरीक्षकांचं याकडे अक्षम्य दुर्लक्ष होत आहे. नवापूर शहर व तालुक्यात गोरगरिबांना दिला जाणारा मोफत रेशनिंग धान्यात किडे, दगड, जाळी सदृश शाळ्या आढळून येतात. नवापूर व खांडबारा येथील गोदामपाल यांनी हेतुपूर्वक दुर्लक्ष तर करत नसल्याचं एकंदरीत दिसतंय. नवापूर तालुका गुजरात राज्याच्या सीमेजवळ असल्यामुळं तसेच राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 असून आंतरराज्य रेशनिंग माफ्यांची काळी नजर नवापूर तालुक्याकडे असल्यानं रेशनिंग धान्याची तस्करी जोरावर आहे. तालुका उपनिबंधक यांच्या अखत्यारीत असलेल्या आडत धान्य परवान्याचा वापर करत काही व्यापारी नवापूर तालुक्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पावत्या, वखार महामंडळाच्या पावत्या याचा वापर दाखवून तसेच फूड प्रोसेसिंग कंपनीच्या गोंडस नावाखाली रेशनिंग धान्याची मोठ्या प्रमाणात गुजरात राज्यात तस्करी करतात. याबाबत तालुका पुरवठा निरीक्षक व जिल्हा पुरवठा अधिकारी, जिल्हा निबंधक सहकार, तालुका निबंधक सहकार, वजन मापी निरीक्षक यांनी संपूर्ण तपास करणं आवश्यक आहे. महामार्गावर जाणाऱ्या ट्रकमध्ये रेशनिंग धान्यांची बिनबोभाटपणे तस्करी शेजारच्या गुजरात राज्यात सुरू असताना नवापूर शहर व तालुक्यात किडे असलेलं रेशनिंग धान्य वाटप होण्यामागं धान्य माफियांचा हात तर नसावा असा गंभीर प्रश्न उपस्थित होतो. नंदुरबार जिल्ह्यातील विशेषतः नवापूर तालुक्यात व शहरी भागात रेशनिंग धान्यांची तस्करी करणाऱ्या टोळ्यांचे वरपासून खालपर्यंत हात असून शेजारच्या राज्यात मोठ्या ओझळ वाहनात शेकडो टन धान्य गुजरात राज्यात तस्करीसाठी जात आहे. तालुक्यातील शिधावाटप केंद्र, आडत धान्य परवाने, भुसार परवाने तसेच काही फूड प्रोसेसिंग युनिट इथं तपासणी करण्यात येऊन दरवर्षीचा ऑडिट रिपोर्ट मागणी करण्यात आली पाहिजे. असं जिथं जिथं फूड प्रोसेसिंग युनिट आहे तिथे तिथं वजन काटे, विभागीय तपासणी पथकांची नेमणूक करण्यात आली पाहिजे, जेणेकरून सर्व होणारा गैरप्रकार समोर येईल. मांजर डोळे बंद करून दूध पितं, तिला असं वाटतं दूध पिकानं कोणी पाहत नाही, परंतु लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाची तीक्ष्ण नजर धान्य माफियांकडे असते, मात्र काळ्या दगडावरची रेघ आहे. गोरगरीब नागरिकांच्या मुलांचे पोटातलं अन्न हिरावून घेणाऱ्या रेशनिंग धान्य माफियांना ईश्वर कधीच माफी देणार नाही. नवापूर शहरी भागात व तालुक्यात गेले 3 महिन्यांपासून अत्यंत निकृष्ट दर्जाचे गहू व तांदूळ मिळत असूनही प्रशासनाला तसेच ग्राहक संरक्षण कार्यकर्त्यांना माहिती नसल्यानं आश्चर्य व्यक्त होते. गोरगरीब नागरिकांचा जीवाशी खेळण्याचा प्रकार असून सर्वसामान्य नागरिकांच्या हक्काचं उल्लंघन असून शासकीय गोदामातून वितरित होणारा हा गहू व तांदूळ ऐन सणासुदीच्या वेळी गोरगरीब व कष्टकरी जनतेच्या माथी मारण्यात येत असल्याचा आरोप ग्राहकांकडून केला जातोय. 24 live Maharashtra news bureau report, Pankaj Ahire, Navapur, Nandurbar.